नमस्कार मित्रांनो, आज दोन मैदान आहेत. एक चोराडेमध्ये एक आदतचं मैदान आहे आणि एक माळशिरसमध्ये मैदान आहे. आणि नक्कीच त्या माळशिरसच्या मैदानामध्ये आत्ता टोटल 25 गट झालेले आहेत आणि नक्कीच 25 गटामध्ये कोणकोणते बैल सेमीसाठी पात्र झालेले आहेत, चला मग बघूया. गट क्रमांक 1मध्ये सुंदर अशी गाडी पळाली, घरणिकीकरांचा डस्टर पळाला, सुंदर गाडी सेमीसाठी पात्र झाली. गट क्रमांक 2चा निकाल आहे. 2मध्ये सुंदर अशी गाडी पळाली, हरण्याची गाडी पळाली, हरण्या 301ची. गट क्रमांक 3मध्ये गणाभाऊ आणि सावकार ही जोडी पळाली आणि ही जोडी हा बैल जे आहेत गणाभाऊ जो आहे तो गणाभाऊ हा माळशिरसकरांचा आहे आणि सावकार जो आहे तो निमगावकरांचा आहे. नक्कीच ही गट क्रमांक 4चा निकाल. 4मध्ये सुंदर अशी गाडी पळाली, धामणीकरांचा आदत किंग पिस्टन हा बैल पळाला, ही गाडी सेमीसाठी पात्र झाली. गट क्रमांक 5चा निकाल आहे. 5मध्ये सुंदर अशी गाडी पळाली, मथुरा फार्म यांचा उर्मिलाताई गायकवाड यांचा अर्जुन पळाला आणि अर्जुन सोबत पळाला भिवंडीकरांचा सुंदर पळाला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र केली बाला डायव्हर यांनी. नक्कीच आज अर्जुन 1 नंबरमध्ये किंवा 2मध्ये उतरेल, कारण की माहीत आहे अर्जुन हा टॉपचा बैल आहे. मोठ्या मैदानात येणं झाला आहे अर्जुन, काय येणार माहीत नाही, पण बारक्या मैदानात पळवतात त्याला. गट क्रमांक 6मध्ये सुंदर अशी लढत झाली. त्या लढतीचा निकाल आहे विक्रम शेठ यांचा सुसाट पळाला आणि सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र केली उमाजी ड्रायव्हर यांनी. गट क्रमांक 7चा निकाल आहे. 7मध्ये सुंदर अशी गाडी पळाली, सूर्यादादा यांचा गुरुभाई पळाला, सुंदर गाडी सेमीसाठी पात्र झाली. गट क्रमांक 8चा निकाल आहे. 8मध्ये सुंदर अशी गाडी पळाली, छोटा लक्षा आणि नांदुरेकरांचा राजा पळाला, सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झाली. गट क्रमांक 9चा निकाल आहे. 9मध्ये सुंदर अशी गाडी पळाली, आबा यमगर यांचा ब्लॅक टायगर हा बैल पळाला आणि ही गाडी सेमीसाठी पात्र झाली. गट क्रमांक 10मध्ये सामना निकाल आहे. दोन्ही गाड्यांना समान निकाल दिलेला आहे. आता बघूया त्यांचं संगनमत होते का काय. गट क्रमांक 11मध्ये सुंदर अशी गाडी पळाली, स्वरा विजय मदने यांचा मथुर पळाला आणि त्याच्यासोबत पळाला मथुरसोबत हॉटेल निसर्ग यांचा शिव पळाला. शिव आणि मथुरची गाडी सेमीसाठी पात्र झाली. गट क्रमांक 12चा निकाल आहे. 12मध्ये सुंदर अशी गाडी पळाली, विशाल आडेगावकरांचा पतंग पळाला, सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झाली. गट क्रमांक 13चा निकाल आहे. 13मध्ये सुंदर अशी गाडी पळाली, चिक्या वादळ ग्रुप मोठेवाडी यांचा चिक्या वादळ ही जोडी पळाली मोठेवाडीकरांचा. गट क्रमांक 14चा निकाल आहे. 14मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. गिरवीकरांचा आदत किंग रायबा पळाला आणि रायबासोबत पळाला पिस्टन. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 15चा निकाल आहे. 15मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. महिब्या मोडनिमकरांचा महिब्या पळाला आणि त्याच्यासोबत पळाला साहिब्या सदाशिवनगरचा. महिब्या आणि साहिब्या ही जोडी सेमीसाठी पात्र केली बाला ड्रायव्हर यांनी. गट क्रमांक 16चा निकाल. 16मध्ये सुंदर अशी गाडी पळाली पिस्टनची. पिस्टनच्या नावाची खूप बैल आहेत बरं का आज मैदानामध्ये आणि तो पिस्टन नाही आहे, 22-11 पिस्टन. आणि पिस्टनची गाडी सेमीसाठी पात्र केली चेतन ड्रायव्हर यांनी. गट क्रमांक 17चा निकाल आहे. 17मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. बारामतीकरांचा फायर पळाला, फायरसोबत पळाला आदत किंग रोमन. गाडी सेमीसाठी पात्र केली देवा ड्रायव्हर यांनी. गट क्रमांक 18चा निकाल आहे. 18मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. देवापूरकरांचा सावकार पळाला आणि सावकारसोबत पळाला बाबा हा नावाचा बैल पळाला. बाबा आणि सावकार ही जोडी सेमीसाठी पात्र केली चेतन ड्रायव्हर कारोंडेकरांनी. गट क्रमांक 19चा निकाल आहे. 19मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. सर्जाची गाडी पळाली, सेमीसाठी पात्र झाली. गट क्रमांक 20मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. आदत किंग पळाला पनवेलकरांचा, तसेच बारामतीकरांचा. त्या बैलाचं नाव होतं गोलीगत. गोलीगत सोबत जो बैल पळाला त्याचं नाव काय सांगितलेलं नव्हतं. गट क्रमांक 21चा निकाल आहे. 21मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. काजल या बैलाची सुंदर गाडी सेमीसाठी पात्र झाली. गट क्रमांक 22चा निकाल आहे. 22मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. बब्या आणि जलवाची गाडी. ही गाडी नांदोर या गावची आहे आणि नक्कीच ही गाडी सेमीसाठी पात्र झाली. गट क्रमांक 23, 24 आणि 25चा निकाल पेंडिंग आहे, कारण का तिथे पाऊस पडतोय जरा. पाऊस पडल्यामुळे थोडंसं मैदानामध्ये थोडंसं पाणी साचले, त्याच्यामुळे थोडंसं मैदान थांबलं होतं आणि आता मैदान चालू झाले, परंतु 23, 24, 25चा निकाल हा पेंडिंग आहे. धन्यवाद.